तर नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांमध्ये आपल्यावर म्हणजे खूपच वाईट वेळ आल्यासारखं झालेला आहे विषय. विषय काय झाला, गाय चारला नेल्यावर तिथं गाई जरा चिखलात गेली पाणी पिण्यासाठी आणि गाय चिखलात गेल्यामुळे तिथं अडकली. अडकली आणि खूप प्रयासानंतर ती गाय बाहेर पण निघली, त्यात बी काय वाद नाही झाला. बाहेर निघल्यावर पण त्या गाईचा म्हणजे त्या गाईला 9वा महिना चालू होता, म्हणजे नेटकं चालू झाला होता. 9व्या महिन्यात एक 2-3 दिवस झाले होते. गाय म्हणजे तिचं वेत जवळ येत असल्यामुळे तिला आधीच तिच्या म्हणजे शरीरावर आधीच बोजा होता. त्यामुळे मित्रांनो गाय असं ती आता बसली आहे, ती उठायचं नावच घेत नाहीत. खूप प्रयत्न केला, सगळे डॉक्टर बोलवले, सगळे ट्रीटमेंट केल्या. सगळ्या ट्रीटमेंट करूनसुद्धा आपली गाय उठायचं नावच घेत नसल्यामुळं त्या गायीची परिस्थिती खूपच खालावली आहे. आणि आपण गरम पाण्यात तिचे पाय शेकणे, अजून सगळं औषध पाणी करणे, गोळ्या करणे, हे सगळं चालूच आहे. सलाईन लावलं होतं, इंजेक्शन केले, परंतु कॅल्शियम चेक केला, परंतु त्याचा काहीच फायदा होताना आपल्याला दिसत नाही आहे. तर बघू काय होतं, अजून पण वेळ गेलेली नाही आहे. आता मी गरम पाणी घेऊन त्याचा पाय शेकायला चाललो आहे, बघूया काय होते. संकटसुद्धा कोणाच्या पण मागं लागत नाहीत भावानो. ज्याच्या ज्याच्या त्या संकटाशी भिडायची ताकद आहे त्याच्याकडे संकट पण येतात. तसंच काय आपलंच झाले, इतके संकट यायल्यात, इतके संकट यायल्यात की तुम्ही सांगूच नका. आता पहिलं म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे आपलं घरचं संकट तर ते आहेच, ते म्हणजे ते मागं आहेच, परंतु जे काय दुसरं अजून देवानं वाढवून ठेवले, किती वाढवून ठेवले देवालाच माहीत, तरी पण लगे राहू. आणि भावानो शेतकरी असा एक माणूस आहे की सगळ्या संकटाशी भिडायची तयारी ठेवतोय, किती पण संकट येऊ दे. आणि प्रत्येक गोष्टीत म्हणजे तुम्हाला सांगतो, आता सगळेच आहे त्या जगात क्षेत्रात, सगळी क्षेत्र आहे, दूध क्षेत्र असेल, शेतकऱ्याचं क्षेत्र असेल, अजून डॉक्टरचं क्षेत्र असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये खूप त्रास आणि संकट म्हणजे शेतकऱ्याच्या वाट्याला आलेली आहेत. आणि या देशाला काही राज्यकर्त्यांनी नाव दिले की बाबा एक कृषीप्रधान देश. कशाचा कृषीप्रधान देश? आता आपण बघायला गेलं तर गायच्या दुधाला सध्या भाव कमी आहे. या दुधाच्या भावावर गाय धंदा परवडतच नाही, परंतु लगे राहू म्हटल्यासारखं लोक धंदा करतात, सोडून जाता येत नाही, शेतकऱ्याला त्याशिवाय काय पर्याय पण नाही. हे सगळं ओळखून सरकारनं दुधाचा रेट कमी केलेला आहे इथं. आणि नंतर पुन्हा दुधाचा रेट कमी करायचं नसलं ती भीक दिल्याने पुन्हा अनुदान 5 रुपये आणि 3 रुपये तसले चुकीचा भावानं सगळे. गाईसाठी गरम पाणी करून आपण आणलेलं आहे. पलीकडच्या साईडला गाय चरायला बांधली असताना फक्त गाय इकडून इथून इकडे येसतोवर गाय इथे अडकली. अडकल्यानंतर गाईची तब्येत आधीच नाजूक असल्यामुळे आम्ही तिला कसंतरी करून इथवर आणला. गाईने पुन्हा तिच्या ते मनानं सरकत सरकत गाय इथवर आली. इथवर येऊन नंतर काय केलं, लगेच पाळणा आणला. संध्याकाळी पाळणा आणून पाळण्यावर पण प्रयत्न केले. तुम्ही बघू शकता पाळणा आणलेला. आणि पाऊस, त्यातून पाऊस रोज पडतोय. त्या दिवशी जरा पाऊस कमी होता, परंतु तेव्हापासून पाऊस रोज चालू आहे. पाळणा आणला, पाळण्याने पण काही इलाज झाला नाही. पाळण्याने पण आम्ही गाय वर घेऊन बघितली, परंतु गाय पाय टेकायला तयार नाही. खूप अशा म्हणजे क्वालिटी अशी सगळे टॉनिक ते पाजून बघितले. तुम्ही बघू शकता बोवी चार्ज म्हणून टॉनिक आहे आणि मिक्वेट एक्सेल म्हणून एक टॉनिक आहे, ते पण पाजून बघितलं. सगळं करून बघितलं. अजून म्हटलं तर कॅल्शियमची बाटली लावून बघितली, परंतु त्याचा काही फायदा होताना दिसत नाही. गायीची कंडिशन सध्या खूपच नाजूक आहे. पण गाय खाली बसून सरकते, परंतु मागचे गायचे दोन पाय आहेत ते काहीच काम देत नाहीत. पुढचे दोन पाय गाय टेकायला बघते, पण मागचे दोन पाय गाय टेकायचं नावच घेणार. खूप सगळे प्रयत्न करून बघितले. 3-4 डॉक्टर येऊन गेले, डॉक्टरांनी पण गॅरंटी कमी सांगितले, परंतु गाय जी काय वैरण टाकतो आपण ते सर्व खाते आणि रवंथ पण करते. मित्रांनो, गेल्या वर्षी बघा 2023मध्ये ही गाय आम्ही 1 लाख रुपयाला आणली होती. 1 लाख रुपयाला आणल्या आणल्या गाईनं तसं काय फसवेगिरी तसं काय विषय नव्हता. गाय आणल्यावर गाईनं 11-11.5 लिटर एक टायमाला दूध दिलं आहे. नंतर दगडीचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, तो पण सॉल्व्ह झाला. परंतु मित्रांनो, यावर्षी गाय 9व्या महिन्यात पडली असताना, नववा महिना लागून एक 4-5 दिवस झाले, तर 9व्या महिन्यात पडली असताना गाईने असा स्कॅम केला. चूक आमचीच म्हणायला लागेल, गाय इकडं आणायलाच नाही पाहिजे चरायला. परंतु म्हणजे रान हडकलेलं होतं, परंतु आता नंतर पण पाऊस पडला आणि गाईची परिस्थिती इतकी म्हणजे बिकट आहे की गाय मागचे दोन्ही पाय पण टेकू शकत नाही. आणि रात्र रात्र मित्रांनो आम्ही आता झोपायला इथंच बाज आणलेली आहे, तिथंच आम्ही झोपतोय, गायची काळजी घेतोय. परंतु आता मी गरम पाणी पण आणलं आहे, गरम पाण्याने गाईचे पाय शेकणार आहे आणि जरा चोळणार आहे. बघू काय फरक पडतोय का. आणि ही जर गाय म्हणजे काय तर दगा झाला आहे गाईला. मित्रांनो, खूप मोठा असं आर्थिक संकट आपल्यावर येण्याची दाट दाट दडप शक्यता आहे.
मित्रांनो, ह्या काट्यावर म्हणजे दिवसातून 2-3 वेळा आम्ही ह्याच्यावर गाय लटकवून ठेवतो, परंतु गाय काय पाय टेकायचं नावच घेत नाही आहे आणि गाय खाली बसली की पुढी पुढी सरकते, म्हणजे याचा पण काय फायदा होताना आपल्याला दिसत नाही आहे. आपले सगळे डॉक्टर आपल्या आपल्या साईडला जे काय डॉक्टर आहेत, कळंबचे डॉक्टर असतील, आपल्या हिंगणीचे डॉक्टर असतील, अजून म्हटलं तर इकडं नान्याचे डॉक्टर असतील, सगळ्या डॉक्टरांना आपण व्हिजिट दिलेला होता, आपण बोलवलं होतं. सगळे डॉक्टर येऊन म्हणजे दोघा तिघांनी तर म्हणजे त्यांची जी काय ट्रीटमेंट होती ती करून घेतली. सलाईनच्या बॉटल ते लावलेलं आपण पाहू शकता, DNS सर्व असे सलाईनच्या बॉटल लावलेले आहेत. अजून इंजेक्शन पण सगळ्या प्रकारचे देऊन झालेत. हे टॉनिक वगैरे ते कॅल्शियम ते लावून झाले. आणखीन म्हटलं तर ही जी गोळी आहे मेगलू लास्ट म्हणून, मेगलू लास्ट SCM ही गोळी पण आपण दिलेली आहे. परंतु मित्रांनो गाय काय उठायचं नाव घेत नाही आहे. अजून आयसोप्लोड म्हणून एक जे काही इंजेक्शन आहे ते पण आपण क्वालिटीचं देऊन बघितलेलं आहे, त्यावर पण मित्रांनो गाय काय उठायचं नाव घेत नाही आहे. बघू काय होतंय, आपण प्रयत्न काय सोडायचे नाहीत. सुग्रासच्या कंपन्या असतील किंवा भरडा यांनी लगेच आपल्या भरड्याचे सुग्रासचे भाव असे वरच्या शिखरावर नेऊन ठेवले, शिखरावर नेऊन ठेवले. अजून हे चिपळे पेंडवाले असतील, बार्लेवाले असतील, बार्लेवाल्याने पण लगेच 2-3 रुपये भाव लगेच वाढवला. तर मित्रांनो आणि नंतर काय झालं, दुधाचा भाव उतरला, परंतु दुधाचा भाव उतरूनसुद्धा जे काही सुग्रासचे भाव वाढले असतील या भरड्याचे भाव वाढले असतील, हे जैसे ते आहेत, हे कमी झालेले नाही आहेत. जे होते त्यापासूनसुद्धा 20-30 रुपये अजूनच वाढलेले आहेत, परंतु सुगराचा भाव तेव्हापासून कमी झालेला नाही. दुधाचा दर कमी झाला परंतु सुगराचा दर कमी झालेला नाही. गंभीर अशी परिस्थिती आहे मित्रांनो. आणि दुधाचा भाव कमी करायचा आणि 5 रुपये 3 रुपये अनुदान असली शेतकऱ्याला भीक दिल्यासारखं असं करायचं प्रोसेस, म्हणजे सगळ्यांना कामं लावायची, दूध दर कमी करायचा आणि चेअरमन असतील जे काय दूध संचालक आहेत त्यांना कामं लावायची. हे सरकारने आपल्या चांगलं मनावर धरलेलं आहे. तर भावांनो चुकीचं आहे हे, कुठेतरी बदल झाला पाहिजे. कृषीप्रधान देश म्हटल्यानंतर काहीतरी यात बदल झाला पाहिजे मित्रांनो, चुकीचं आहे. आणि शेतकरी असाच मित्रांनो शेतकऱ्याचं पुढील काळामध्ये असंच जर चालत राहिलं तर खूप अशी वाईट अशी वेळ शेतकऱ्यावर येणार आहे. तरी पण मित्रांनो जय जवान जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गाय आपले गाय बरी होते का नाही थोड्या दिवसात मी तुम्हाला सांगेन. लगे राहू. आता मी गाईचं पाय चोळणार आहे गरम पाण्याने, बघूया काय होते, लवकरच तुम्हाला सांगेन. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
तुझा संपला दरारा रोज माणसाची भीती, तुझ्या पायरीशी उभी वाट माझी, तुला मारू कशी हा. तुझा संपला दरारा रोज.
माणसाची भीती तुझ्या पायरीशी उभी.